तर त्या सर्वेमध्ये छत्तीस टक्के शिक्षकांनी वर्ग वर्ग व्यवस्थापन या समस्ये समस्येमुळं मी शिक्षण क्षेत्रात मी कधी येणार नाही भविष्यात, अशा प्रकारचे स्टेटमेंट दिलं होतं त्यांनी. तर अशा प्रकारची एक खूप मोठी समस्या शिक्षण क्षेत्रातली आहे वर्ग व्यवस्थापन. तर वर्ग व्यवस्थापन ही समस वर्ग व्यवस्थापन या अनुषंगाने आपण या ठिकाणी मूल्यवर्धन तासिका या ठिकाणी पाहणार आहोत. तर वर्ग व्यवस्थापन म्हणजे जे आपण वर्गामध्ये अध्यापन करतो विद्यार्थ्यांना, तर ती अध्ययनाची जी पातळी आहे ती वरच्या स्तरावर नेण्यासाठी, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं ज्ञानार्जन करण्यासाठी, विद्यार्थ्यांनी चांगलं ज्ञानार्जन करण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्यांना योग्य ती संधी त्या वर्गामध्ये उपलब्ध करून दिली पाहिजे. या अनुषंगानं आपण या बाबी पाहणार आहोत. तर सुरुवातीला या आपल्या वर्गामध्ये हे जे काही माझे स्टुडंट आहेत यांचं मी या ठिकाणी यांना काही प्रश्न विचारू इच्छितो. तर आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
माननीय नरेंद्र
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी आहे. तर या ठिकाणी आपण सर स्लाइड तर वर्ग व्यवस्थापन म्हणजे काय हे आपण या ठिकाणी सुरुवातीला पाहू. आणि सर, वर्ग व्यवस्थापन म्हणजे काय, काय सांगता येईल आपल्याला?
वर्गामध्ये आपण नियोजन कसं करणार आहे, तर गट कसे करणार किंवा वर्ग कसा आपण उपक्रम घेणार यासाठी नियोजन करायचं, त्याला वर्ग व्यवस्थापन.
असं सांगा मॅडम.
अ, वर्ग व्यवस्थापन म्हणजे अ, विद्या आपण जी अ, अध्ययन अध्यापन आपली जी प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आपण जे अ, नियोजन करतो त्याला आपण वर्ग व्यवस्थापन म्हणतो.
सुरळीतपणे पार पाडण्यासाठी.
हां.
कारण शिक्षकांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला विद्यार्थ्यांना त्यावेळेस सर्व जर हात वर करत असतील किंवा सर्वजण एकाच वेळी बोलत असतील तर अशा वेळेस वर्ग व्यवस्थापन होणार नाही. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी त्यांना काही संकेत त्यांना आपल्याला शिकवावे लागतील, नियम त्यांना द्या घालून द्यावे लागतील.
नियम.
आणि मग अशा वेळेस आपण त्यांना नो हँड अशा प्रकारे आपण जर त्यांना माहीतच नाही केलं की बा वर हात करून उत्तर द्यायचे, तर अशा वेळेस खूप अडचण निर्माण होऊ शकते. विद्यार्थ्यांची आणखीन काय सांगता येईल वर्ग व्यवस्थापन म्हणजे?
सांगा.
वर्ग व्यवस्थापन म्हणजे एक अशी व्यवस्था आहे की अध्ययन अध्यापन प्रक्रिया आनंददायी होण्यासाठी शिक्षकांनी केलेलं नियोजन, त्याला म्हणायचं वर्ग व्यवस्थापन.
हो सर, आनंददायी अशा प्रकारे
अध्ययन अध्यापन प्रक्रिया ही आनंददायी कशी होईल, वर्गामध्ये पोषक वातावरण कसं असेल, याच्यासाठी शिक्षक जी जी कृती करणार आहेत त्याला वर्ग व्यवस्थापन असं म्हणतात.
वर्ग व्यवस्था. आणि वर्ग व्यवस्थापन जितकं उत्कृष्ट असेल तितकं त्या ठिकाणी शिक्षणाची प्रक्रिया अतिशय चांगल्या प्रकारे होत असते. विद्यार्थ्याच्या वर्तनाबाबत नेहमी आपल्याला प्रश्न दिसून येतात. चॅलेंजिंग अशा प्रकारचे काही वर्ग असतात आणि त्यांचं वर्ग व्यवस्थापन असतं, तर त्यामध्ये वर्तनाबाबत कोणते प्रश्न दिसून येतात असं आपल्याला वाटतं? ज्यांना येतं त्यांनी हात वर करायचा असं किंवा सांगू वाटते त्यांना, ज्यांना त्याच्यावर मत मांडू वाटते, किंवा विद्यार्थ्याच्या वर्तनाबाबत आपल्याला नेहमी दिसून येणारे प्रश्न कोणते?
नवीन नवीन लोक.
ज्यावेळेस आपण शाळेमध्ये आपण पाठ घेत असतो किंवा विद्यार्थ्यांना शिकवत असतो, त्यावेळेस काही विद्यार्थ्यांचं पाठाकडं किंवा आपल्या शिकवण्याकडे लक्ष नसतं. असे नेहमी नेहमी आपल्याला प्रश्न दिसून येतात.
हा पाठ हा सर.
आता वर्ग वर्ग व्यवस्थापनामध्ये सर अनेक प्रश्न असतात. कसं की विद्यार्थ्यांना समजा बैठक व्यवस्था करण्यासाठी जागा नसते. आपण वर्गात गेलो तर काही विद्यार्थी खोड्या करत असतात, काही विद्यार्थी धिंगाणा करत असतात, किंवा बऱ्याच वेळा आपल्याला जे अध्यापन करायचे त्यासाठी आपल्याला ते साहित्य उपलब्ध नसतं. म्हणजे प्रभावी साधनं जर नसतील तर आपण ते अध्यापन वगैरे आपण करू शकत नाही. मग ते विद्यार्थ्याशी निगडीतच असतात. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्यासमोर असू शकतात.
हो सर, विद्यार्थ्यांची खूप मोठ्या प्रमाणावर असलेली संख्या ही सुद्धा एक समस्या आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी असणं ही एक प्रकारची सुद्धा खूप मोठी समस्या आहे. कारण अतिशय टॅलेंटेड शिक्षक ज्यावेळेस असतात आणि त्यांच्यासमोर विद्यार्थीच नसतात, अशी भयानक परिस्थिती आहे. मी माझ्या केंद्रात पण पाहतो की ते एक तुटपुंजे विद्यार्थी वर्गात असतात, मग ते का शिकवणार अशा प्रकारचे, किंवा आंबेजोगाई शहरासारख्या काही भागामध्ये श शाळांमध्ये शिकवणं ही सुद्धा एक मो मोठ्या प्रकारची वर्ग व्यवस्थापनाची समस्या आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. एकूणच वर्ग व्यवस्थापन ही एक खूप मोठी समस्या आहे आणि ती आपण या ठिकाणी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. सर पुढं वर्ग व्यवस्थापन म्हणजे काय आणि विद्यार्थ्याच्या वर्तनाबाबत नेहमी दिसून येणारे प्रश्न कोणते? तर वर्ग व्यवस्थापन म्हणजे काय ह्याविषयी एक बऱ्याचशा बाबी आपण चर्चेला चर्चेल्या आहेत. पण वर्ग व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग वाढण्यासाठी आपल्याला काही गट करावे लागतील. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या जोडी तयार करावं लागेल आणि काही सूचना द्याव्या लागतील.
आणखीन काय करता येईल सर? म्हणजे सर्व विद्यार्थी एकाच वेळेस बोलतील असं न होता काही आपल्याला म्हणजे व्यवस्थित अशा प्रकारचे ते उत्तर देतील किंवा सगळ्याचं अवधान आपल्याकडे खेचून राहील यासाठी आपल्याला काय करता येईल असं आपल्याला वाटतं?
वर्ग नियम बनवता येतील.
हा मुंडे सर,
वर्ग नियम बनवता येतील.
वर्ग
नियम बनवता येतात.
नियम
वर्ग नियम बनवावे लागतील.
वर्गात हात वर करूनच बोलणे.
अतिशय सुंदर उत्तर दिलेले आहे. वर्ग नियम बनवावे लागतील आणि ते वर्ग नियम कोणी बनवायचे आणि ते कशा प्रकारे बनवायचे, म्हणजे ते वर्ग नियम कुणाकडून घ्यायचे आपण?
विद्यार्थी
विद्यार्थ्यांकडून
विद्यार्थ्याकडून
विद्यार्थ्यांकडून घ्यायचे.
विद्यार्थ्यांचा सहभाग.
हा सर, सांगा सर.
विद्यार्थ्यासोबत चर्चा करून विद्यार्थी वर्ग नियम बनवता येते आपल्याला. कारण हे नियम नाही का विद्यार्थी आपल्याला समजा वर्गामध्ये यायचं असेल तर विद्यार्थ्यांना सांगायला लागेल आपल्याला की बा बाहेर अंगात चप्पल असणार किंवा बूट असणार ते बाहेर रांगेमध्ये लावा, येताना रांगेमध्ये या.
एक उदाहरण उदाहरण सांगा सर. अशा प्रकारचा नियम आपल्याला करता येईल. आमच्या केंद्रीय शाळेमध्ये असा नियम केंद्रीय मुख्याध्यापकांनी केला होता की ज्यावेळेस ऑफिसमध्ये यायचे त्यावेळेस चप्पल बूट बाहेर ठेवून यायचे आणि अनवधानाने मोठे साहेब घालून आले होते तर त्यांनी त्यांना बाहेर सोडायला सांगितलं होतं. तर अशा प्रकारे वर्गणीय अशा त्याच्यामध्ये जर कठोरपणा आणला थोडासा आणि शिस्त शिस्त आपोआप विद्यार्थ्यांना लागते. आणखीन काय करता येईल सर वर्गनियम?
वर्गनियम विद्यार्थ्यांकडून एक नियमांची यादी आपण घेऊ शकतो.
हा अतिशय सुंदर.
म्हणजे आपल्याला म्हणजे काय काय आपल्या वर्गासाठी नियम, स्वच्छता राखणे असो, शूज चप्पल जोडे बाहेर काढणे, त्याच्यानंतर रोज नखं कापून येणे, त्याच्यानंतर आंघोळ करणे वगैरे वगैरे, हे जे वर्गातील नियम आहे, असे नियम एकदा आपण जर त्यांच्याकडून लिहून घेतले त्यांच्याच हातानं एखाद्या पेन्सिल पेपरवर वगैरे, आणि ते नियम जर विद्यार्थ्यांना आत्मसात करायला लावले, पालन पालन करायला लावलं, तर आपल्या वर्ग व्यवस्थापनाला अधिक मदत असते.
ते वर्ग नियम स्वतः विद्यार्थ्यांनी सांगितलेले आणि स्वतः तयार केलेले असल्यामुळं ते स्वतः पाळतील असं तुम्हाला म्हणायचं या ठिकाणी. त्याचप्रमाणे वर्ग व्यवस्थापन म्हणजे पुढील गोष्टीसाठी शिक्षकांनी वापरायची कौशल्य व तंत्रे आहेत. मुलांचे लक्ष वर्गात केंद्रित ठेवण्यासाठी व ती जागरूक राहावी यासाठी. या अनुषंगाने काय सांगता येईल सर? मॅडम, वर्ग व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आपल्याला काय सांगता येईल? कारण मुलांचे लक्ष वर्गात केंद्रित ठेवण्यासाठी व ते जागरूक राहावे यासाठी आपल्याला वर्ग व्यवस्थापनाचे जे तंत्र वापरायचे ते त्याचे नियम तर ते भिंतीवर असणारच आहेत, विद्यार्थी ते वाचणार आहेत आणि त्यांनी जागरूक राहावं यासाठी आपण वर्ग मॉनिटरची निवड करू शकतो, ते त्याच्यावर लक्ष ठेवू शकतात.
नियम.
वर्ग शिक्षक या नात्याने सुद्धा आपण त्या ठिकाणी जागरूक राहून लक्ष ठेवू शकतो.
आणि विद्यार्थी सर एक
वाचा.
थोडं व्हिडिओ हो सर. मुलांच्या अध्ययनात व्यत्यय आणणारे वर्तन कमीत कमी ठेवण्यासाठी, ज्यामुळे सर्वांचा सहभाग वाढेल व चांगले अध्ययन होईल, अशा प्रकारचे विद्यार्थ्याचे वर्तन वाढवण्यासाठी आपण आपल्याला वर्ग व्यवस्थापन करता येईल सर. तर वर्ग व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आपल्याला संपूर्ण वर्गकृती आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. कार्यात मग्न असणाऱ्या वर्गात तुम्ही विद्यार्थी लक्ष तुमच्याकडे कसे आकर्षित कराल यासाठी आपल्याला काय सांगता येईल? सिम्बॉल सांगितलं, फक्त कसं करायचं?
विद्यार्थ्यांचं लक्ष आपल्याकडं आकर्षित करण्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांना सूचना द्यावं लागतील किंवा शांत होऊन बसण्यासाठी असं कसं आपल्याला हात.
अतिशय सुंदर वाघमारे सर यांनी सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधण्यासाठी त्यांना अगोदर आपल्याला सूचना द्यावी लागेल की मॅडम किंवा सरनी किंवा वर जर मी असा हात केला तर सर्वांनी असा हात करायचा वर आणि सर्वांचं अवधान हे काय जे कार्य असेल ते बंद करायचं, बोलणं बंद करायचं आणि समोर लक्ष वेधायचं. आणि अशा प्रकारे सुद्धा आपण या ठिकाणी आणखीन हा झाला एक सिम्बॉल, आणखीन काय करता येईल आपल्याला? टाळी अशी सुद्धा वाजवता येईल, है की नाही? तर अशा प्रकारे आपल्याला शांतता संकेत या ठिकाणी निर्माण करायचे आहेत आणि त्याचा उपयोग वर्ग व्यवस्थापन करण्यासाठी. शांतता संकेतनं वर्ग व्यवस्थापन होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हो, होईल.
होईल वाटतंय.
हो.
सांगा बरं कसं होईल?
जर दोन मुलं जर बडबड करत असतील आणि आपण वर्गात आलो, एखादा उपक्रम घ्यायचा आहे आपल्याला, पण मुलांची चर्चा चालू आहे आणि आपल्याला त्यांचं लक्ष वेधून घ्यायचंय, त्यावेळेस आपण त्यांना न बोलता त्यांना सूचना द्यायची. मग न बोलता कसं, तर वर हात करायचा, त्यांचं लक्ष नाही, त्यांच्या समोर उभं राहायचं जाऊन, तरी तो बघत नसेल तर त्यांच्या जवळ आपण उभं राहायचं, मग पुन्हा बरोबर अरे बरोबर आहे, संकेत चालला आहे.
मी सांगू का? मी सांगू का सर एकदा?
म्हणजे अशा पद्धतीने जर
श्रुती मॅडम सांगा.
अ, शांतता संकेत वापरण्यासाठी आधी आपण कल्पना दिली पाहिजे विद्यार्थ्यांना, नाहीतर ते सर असे काय करायले सुरुवातीला त्यांना कळणारच नाही ना. आधी स- स- हे आपण वापरणार आहोत आता इथून पुढे मी तुम्हाला ओरडणार नाही, रागवणार नाही मुलांनो, आणि मी तुम्हाला आपण एक शांतता संकेत ठेवणार आहोत हे सांगणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय त्यांना कळणार नाही.
अतिशय सुंदर मॅडम सांगितलेलं शांतता संकेत कसा वापरायचा ते, आणि सं संपूर्ण वर्ग आपल्याकडे त्यांचं अवधान आपण खेचून घेऊ शकतो.
संकेत दिला.
सर पुढं. तर या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही पा पाहू शकतात की ज्या मॅडम आहेत त्यांनी शांत शांतता संकेताचा कसा प्रकारे उपयोग केलेला आहे आणि शांतता संकेताचा उद्देश आपल्याला या व्हिडिओ व्हिडिओच्या निर्मितीतून व्हिडिओ पाहून आपल्याला काय दिसतो, उद्देश काय असावा शांतता संकेताचा एकूणच?
मॅडम,
हात वर करून शांततेचा संकेत दिलेला आहे आणि म्हणून ते सगळे शांत झाले.
मॅडम.
परंतु हा संकेत मॅडमनीच वापरायचा, विद्यार्थ्यांनी नाही वापरायचा. नाही तर विद्यार्थी पण काय करू शकतील की असा संकेत देऊ शकतो.
बरोबर आहे सर. शांतता संकेत हा वर्ग शिक्षकांनी वापरायचा आहे आणि त्यांच्या परवानगीनं त्या वर्ग प्रतिनिधी जो आहे त्याला वापरण्याचे आपण हस्तांतरण करू शकतो आपले हक्क वा तू वापर, पण शांतता संकेत सुद्धा सारखा सारखा नाही वापरायला पाहिजे, तर कधी योग्य ठिकाणीच अशा प्रकारचा शांतता संकेत वापरावा, नाहीतर ते लांडग्याची गोष्ट सारखं होईल.
गरजेनुसार. बरोबर.
लांडगा आला रे आला, उठलं सुटलं सर असे हात करायला लागले तर विद्यार्थ्यांचं अवधान खेचून घेऊ शकणार नाहीत असं या ठिकाणी वाटतं.
हो ना.
आणि जागतिक स्तरावर हा जो प्रश्न आहे वर्ग व्यवस्थापनाचा हा निश्चितच या ठिकाणी मार्गी लागेल असं मला वाटतं.
संकेत वापरू शकतात. तिथं सर आले बघा, विद्यार्थी शांतता संकेत वापरू शकतात.